मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, जगात सर्वाधिक भाग भांडवल मायक्रोसॉफ्ट कंपनीचे किती लाख कोटी रुपये आहे? ए अडीचशे लाख कोटी, बी दोनशे पंचावन्न लाख कोटी, तीन दोनशे एकोणपन्नास लाख कोटी आणि चार दोनशे एकोणसाठ लाख कोटी. उत्तर आहे सी दोनशे एकोणपन्नास लाख कोटी. पुढचा प्रश्न, भारताची सौर ऊर्जा निर्मितीची क्षमता किती किती गिगावॅट आहे? ए सहाशे गिगावॅट, बी सहाशे पंचावन्न गिगावॅट, डी सहाशे सदतीस गिगावॅट, डी सहाशे अठ्ठावन्न गिगावॅट. उत्तर आहे सी सहाशे सदतीस गिगावॅट. पुढचा प्रश्न, मिस वर्ल्ड दोन हजार चोवीस स्पर्धा कोणत्या देशात होत आहेत? पर्याय ए आशिया sorry America, B Bharat, C Singapore, D Japan. उत्तर आहे बी भारत या देशामध्ये. पुढचा प्रश्न, किती वर्षांनी भारतात मिस वर्ल्ड आयोजित करण्यात आला आहे? ए अठ्ठावीस वर्षे, डी एकोणतीस सत्तावीस वर्षे, सी एकोणतीस वर्षे आणि डी पंचवीस वर्षे. उत्तर आहे पर्याय ए अठ्ठावीस वर्षे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे राज्यशस्त्र म्हणून जाहीर करण्यात आले आहे ते कोणते शस्त्र आहे? ए तलवार, बी भाला, सी कोयता आणि डी दांडपट्टा. उत्तर आहे पर्याय डी दांडपट्टा. मित्रांनो, तुमच्यासाठी कोडे, तुमच्या आत्याच्या मुलीच्या मामाच्या मुलाचे वडिलांचे भाऊ तुमचे कोण नातेसंबंध सांगा. कमेंट बॉक्स करायचा आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मुलांना सामान्यांची स्पर्धा परीक्षेची आवड आहे म्हणण्यासाठी हे व्हिडिओ नक्की उपयोगी आहे, त्यांना नक्की शेअर करा, आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.